चला तर आज आपल्या अमरावती शहरांमध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. स्वतः इंजिनियर यांनी बांधलेलं एवन क्वालिटीचे थ्री बी एच के घर. या घराची प्लॉट साईज हजार स्क्वेअर फूट असून बांधकाम एक हजार चारशे ते एक हजार पाचशे स्क्वेअर फूट असून या घराची किंमत अठ्ठावन्न लाख रुपये ठेवलेली आहे. हे घर संकेत कॉलनी तपोवन परिसरमध्ये असून या घरामध्ये खाली तीन रूम आणि वरती दोन रूम असून थ्री बी एच के घर अठ्ठावन्न लाख रुपये मध्ये विक्री आहे. या घराच्या समोर अशी खूप मोठी जागा आहे ज्यामध्ये आपण आपली कार पार्किंग पण करू शकतो आणि दोन टू व्हीलर बसेल इतकी जागा पण या ठिकाणी उपलब्ध आहे. या घरामधील बोरवेल जवळपास दोनशे फूट खोलीवर आहे आणि यामध्ये किर्लोस्कर कंपनीची एक हॉर्स पॉवरची मशीन सुद्धा चांगल्या कंपनीची टाकलेली आहे. आणि या घराच्या समोरील फ्रंटमध्ये सागवानचा पंचवीस ते तीस हजार रुपयांचा दरवाजा बसविला आहे, जो की सागाच्या फ्रेममध्येच बसवलेला आहे आणि संपूर्ण फ्रेम सहित या दरवाजाची किंमत पन्नास ते साठ हजार रुपये आहे. असा एवन क्वालिटीचा दरवाजा या घरामध्ये यांनी बसवलेला आहे. या घराच्या संपूर्ण रूममध्ये एसी पॉइंट आणि पीओपी केलेली आपल्याला पाहायला मिळेल आणि जगवार कंपनीची फिटिंग तसेच प्लास्टो कंपनीची प्लंबिंग सुद्धा केलेली आहे आणि हॉलमध्ये लाईट डिझायनिंग पीओपी केलेली आहे. या तीन प्रकारचा लाईट उजेड आपल्याला पाहायला मिळेल. किचनमध्ये गेले असता आपल्याला किचन ट्रॉली आणि गॅसच्या वट्यावरती जवळपास तीन फूट उंच अशी टाईल्स पण यांनी बसवलेली आहे. तसेच किचनमध्ये चिमणी पॉइंट पण यांनी दिलेला आहे. या घराच्या प्रत्येक खिडक्यामध्ये चारही बाजूला टाईल्स लावलेली आपल्याला पाहायला मिळेल. हॉलमधून वरती जाण्यासाठी ज्या पायऱ्या आहेत त्याला पण चांगल्या क्वालिटीची स्टील फ्रेम बसवलेली आहे आणि वरती जी स्टील फ्रेम आहे त्याच्यामध्ये जो काचेचा ग्लास बसलेला आहे तो पण चांगल्या कंपनीचा आपल्याला पाहायला मिळेल. प्रत्येक रूममध्ये मध्ये चार ते पाच बटनांचे बोर्ड दिलेले असून ते अकर कंपनीचे बसवलेले आहे. या घराची संपूर्ण बांधकाम नऊ इंचीच्या लाल विटांमध्ये झालेली आहे. तसेच अल्ट्राटेक अंबुजा सिमेंटचा पण वापर केलेला आहे. या घरामध्ये खूप अशा सुंदर प्रकारचे काम आपल्याला पाहायला मिळेल. यामध्ये टाइल्स पण खूप सुंदर प्रकारची आपल्याला दिसते. बाथरूममध्ये गेले असता बाथरूममध्ये पण पीओपी आणि टाइल्स बसवलेली आहे.
आणि प्रत्येक बाथरूममध्ये दोन भाग पाडले आहे, ज्यामध्ये लॅट्रिन, टॉयलेट आणि बाथरूम अशा दोन भागात आपल्याला पाहायला मिळेल. अशा प्रकारचे थ्री बी एच के प्रशस्त घर आपल्याला संकेत कॉलनी तपोवन परिसरमध्ये अठ्ठावन्न लाख रुपये मध्ये विक्रीस उपलब्ध आहे. ज्यांना कोणालाही घर विकत घ्यायचा असेल तर त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आमचा संपर्क नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो साठ अडोतीस नऊशे पन्नास.